राहुरी नगर परिषद संचलित नूतन कन्या मराठी शाळेमधील शिक्षकानं मॅडमचा फोन उचलला नाही म्हणून वाद निर्माण झाला आणि या वादामध्ये त्या शिक्षकानं शाळेमधील गॅस टाकी पेटवून देण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान या घटनेमुळे सुमारे 200 विद्यार्थिनींचा आणि इतर शिक्षकांचा जीव धोक्यात आला होता. दरम्यान यावेळी इतर शिक्षकांनी मध्यस्थी केल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. राहुरी नगर परिषद संचलित नूतन कन्या मराठी शाळेमधील शिक्षकानं मॅडमचा फोन उचलला नाही म्हणून झालेल्या वादामधनं त्या शिक्षकानं शाळेमधील गॅस टाकी पेटवून स्फोट घडवून आणण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी सुमारे 200 विद्यार्थिनींचा आणि इतर शिक्षकांचा जीव धोक्यामध्ये आला होता. 9 मार्च रोजी शाळेच्या प्रांगणामध्ये ही घटना घडली आहे. राहुरी नगर परिषद संचालित शुक्लेश्वर चौक येथील नूतन कन्या मराठी शाळा इथे पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग आहेत. मुख्याध्यापिकेसह 7 शिक्षक इथे आहेत. तसेच सुमारे 200 मुली इथे शिक्षण घेत आहेत. 9 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान एका शिक्षकानं शाळेमधील गॅस टाकी प्रांगणामध्ये आणून टाकीचा कॉक सुरू केला आणि काडेपेटीच्या साहाय्यानं स्फोट घडवून आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी शाळेमधील इतर शिक्षकांनी त्या शिक्षकाला धरलं आणि त्याच्या हातामधनं काडेपेटी हिसकावून घेतली आहे. सदर प्रकार पाहून विद्यार्थिनी देखील वर्गामधनं बाहेर पळाल्या. शाळेमधील एका शिक्षकानं मॅडमचा फोन उचलला नाही म्हणून सदर वाद निर्माण झाला होता. यावेळी मोठा आरडाओरडा आणि शिवीगाळ झाली आहे, अशी माहिती या शाळेमधील विद्यार्थिनींनी दिली आहे. याबाबत शिक्षण अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की माझ्याकडे अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा लेखी अहवाल आला नाहीये. मात्र घडलेल्या घटनेबाबत सखोल चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करण्यात येईल. सदर प्रकार हा अतिशय निंदनीय आहे. या घटनेनं सुमारे 200 विद्यार्थिनींच्या जीवावरती बेतलं असतं. शाळा प्रशासनाकडनं या प्रकरणावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे. सदर शाळा ही राहुरी नगर परिषद संचलित असल्यामुळे नगर परिषद प्रशासन आता काय भूमिका घेणार, सदर मॅडम आणि शिक्षकावरती काय कारवाई करण्यात येणार आहे, असे अनेक प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केले जात आहेत. सदर शिक्षकाची शहरामधीलच एका शाळेमध्ये बदली केल्याची माहिती मिळते, मात्र त्यावरती कोणत्याही प्रकारे कठोर कारवाई करण्यात आली नाहीये. त्यामुळे पालक वर्गामधनं नाराजी व्यक्त केली जाते.
नूतन कन्या शाळा राहुरी या ठिकाणी घडलेल्या घटनेची माहिती प्रशासनाधिकारी यांच्याकडून मला अद्याप प्राप्त झालेली नाही. तरी प्रशासनाधिकारी आणि मी संयुक्तपणे घडलेल्या घटनेची सविस्तर चौकशी करून त्यानुसार कारवाई करण्यात येईल.
पालकांना तुम्ही काय सांगता?
आणि जे दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई निश्चित करण्यात येईल.
मोठे मॅडम आणि गोरे सर.
काय काय झालं ते भांडणं? किती वाजता झालं ते?
गोरे सरांनी फोन नव्हता उचलला म्हणून नाही का मोठ्या मॅडम सरांना बोलले.
मोठ्या मॅडमचा फोन नव्हता उचलला का गोरे सरांनी? मग गोरे सरांनी काय केलं?
मोठ्या मॅडम गोरे सरांना बोलल्या. गोरे सरांनी टाकी घेतली आणि खाली गेली.
कोणती टाकी?
गॅस टाकी.
कुठून?
आणि कुठं नेली होती?
खाली घेऊन जात होते, मग मॅडम धरलं, मग दोनदा उचलली होती, मग मॅडमने ठेवली आतमध्ये.
आणि काय करत होते गॅस टाकीचं?
पेटून देत होते.
हं?
पेटून देत होते.
अरे बाप, मग तुम्ही घाबरले का?
काय? हा.
मग तुम्ही काय केलं? हं?
तुम्ही बाहेर नाही निघाल का वर्गाच्या बाहेर?
सगळे मुलं आलते का? सगळे शाळेतले मुलं बाहेर आलते? मग कुठं झाले वाद ते? इथं कार्यालयासमोरच झाले का? हां, इथं कार्यालयासमोरच झाले का? किती वाजता झाले ते बरं?
दुपारी.
दुपारच्या वेळेस झाले ते का?
हा.
मनोज साळवे, सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.